बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांचं चोवीस नोव्हेंबर रोजी दुःखद निधन झालं आणि यानंतर हेमा मालिनींनी आज पहिल्यांदाच धर्मेंद्र यांचे फोटो टाकत Instagramवर पोस्ट केली आहे. धरमजी असं लिहित त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांनी लिहिलं, तुम्ही फक्त माझं प्रेम, माझे पती आणि आपल्या दोन मुलींचे वडील इतकंच नव्हता, तर तुम्ही माझे मित्र, तत्ववेत्ते आणि गुरु देखील होता. थोडक्यात तुम्ही माझं सर्वस्व होता. तुम्ही तुमच्या क्षेत्रात आणि माणूस म्हणून जितके मोठे होता ते असूनही माझ्या घरच्यांसोबत तुमचं वागणं आणि वावर अतिशय सहज होतं. त्यांच्यासोबत वेळ घालवणं आणि कार्यक्रमांमध्ये असलेली तुमची उपस्थिती सगळ्यांच्या मनाला स्पर्शून जात असे. इंडस्ट्रीमध्ये असलेले तुमचे योगदान, कलाक्षेत्रात असलेले तुमचे योगदान हे अतिशय मोठे आहे. तुमची जागा कोणीही घेऊ शकत नाही. माझं म्हणाल तर माझा स्वतःचा हा मोठा वैयक्तिक तोटा आहे. तुम्ही गेल्यानं माझ्या आयुष्यात निर्माण झालेली पोकळी कधीच भरून निघू शकत नाही. मला होणारे दुःख हे व्यक्त करण्यापलीकडचे आहे. माझ्यासोबत आता तुम्ही निर्माण केलेली पोकळी भरून काढण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे आपण सोबत घालवलेल्या क्षणांची उजळणी करत जगणं आणि चांगले क्षण लक्षात ठेवणं. त्यांच्या या पोस्टवर अनेकांनी सांत्वनपर कमेंट्स देखील केल्यात. हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांचा प्रेमविवाह झाला होता.